मित्रांनो, माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला रिक्षा घ्यायची असेल ना सध्याच्या परिस्थितीमध्ये तर तुम्ही घ्या, पण मित्रांनो डाऊन पेमेंट जास्त करा. रिक्षा घेण्याआधी सहा महिने दुसऱ्याची रिक्षा चालवा, परमिट काढून, सॉरी बॅच वगैरे काढून सहा महिने चालवा. त्याला काय सीप सीप असेल त्याची ते द्या आणि अनुभव घ्या, रिक्षाचा अनुभव घ्या, लाईनचा, रिक्षा म्हणजे रिक्षा व्यवसायात काय काय होतं, काय काय बाहेर त्रास असतो, ह्याचा पूर्ण अनुभव घ्या. त्याच्यानंतर तुम्ही नवीन रिक्षा घ्या. आणि रिक्षा जर तुम्ही घेतली तर डाऊन पेमेंट जास्त करा किंवा गोल्ड लोन करा. फायनान्स कराल तुम्ही बाहेरच्या, म्हणजे फायनान्सवाले असतात त्यांच्याकडून, तर त्याचे इंटरेस्ट जास्त असते आणि तुमचे हप्ते एखादा चुकला तर मित्रांनो त्याचं तुम्हाला कॉल करून इरिटेट करतील ते वेगळेच, आणि गाडी उचलून वगैरे नेली तुम्ही एक दोन हप्तेवर तर तुम्हाला त्रास होणार मित्रांनो. त्यापेक्षा तुमच्याकडे गोल्ड असेल तर बेस्ट आहे. गोल्डवाला एवढं काय नाही, इंटरेस्ट काय एवढं जास्त नसतं, एक दोन वर्ष राहिलं तरी काय प्रॉब्लेम नाही मित्रांनो. तर मेहनत करा आणि रिक्षा व्यवसायात यायचं असेल तर दहा लोकांना विचारूनच या मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? तर मी प्रकाश बावकर. मी लास्ट टाइम पंधरा दिवसापूर्वी मी चेनचं आणि क्लच पेडचं काम केलं होतं मित्रांनो. टोटल खर्च मला साडेपाच हजार रुपये आला होता. आणि त्याच्या आधी मी जे काम केलं होतं म्हणजे ह्या महिन्यात मी टोटल नऊ हजाराचं गाडीचं काम केलं होतं मित्रांनो. तर मित्रांनो परत माझा सेम प्रॉब्लेम आला आहे चेनचा, ऑइल लिकेजचा. तर माझ्या प्लगमधून तो ऑइल लिकेज होतोय. आता बघूया त्याचा किती खर्च होतोय तो मित्रांनो. मित्रांनो जर तुम्ही गाडी घेणार असाल ना तर विचार करून घ्या. तुम्हाला गाड्या दाखवतो साईडला किती आहेत, पूर्ण साईडला ज्या सेंटरला गाड्या आल्यात ना ते दाखवतो मित्रांनो, एकदा बघून घ्या. एवढ्या गाड्या आल्यात. माझा पर्सनल मी तुम्हाला सांगतो, मी इथे कायम येतो इकडे बजाज सेंटरला, तर एवढ्या गाड्या कधीच नव्हत्या जेवढ्या मी आज बघितल्यात गाड्या. जवळजवळ तीस तीस एक गाड्या असतील, जास्तच असतील, आतमध्ये आहेत ते वेगळ्याच. तर आता नंबर कधी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पण येऊ शकतो, म्हणजे चार पाच वाजेपर्यंत. तर रिक्षावाला असा कर्जबाजारी कसा बनतो त्याचं उत्तम उदाहरण हे आहे. आता मी जर एका महिन्यात जर मी नऊ हजाराचा टोटल खर्च केला, म्हणजे शॉकअप्सर, लायनर बघून वगैरे टाकून ते वेगळा खर्च, आणि फक्त इंजिनचा खर्च माझा साडेपाच हजार रुपये आला मित्रांनो. तर सहा महिन्यापूर्वी मी प-, पहिल्या चेन टाकली होती, सेम प्रॉब्लेम मला सात आठ महिन्यानंतर परत आला. मी स्वतः एकटा गाडी चालवतो. ठीक आहे, आपण ट्रॅफिकमध्ये चालवतो, पावसात खड्डे वगैरे असतात, ठीक आहे, पण साडेपाच हजार रुपये जर मा-, सहा सात महिन्यातून जर घालवायला गेले मित्रांनो, सर्व्हिसिंग वेगळी, छोटा मोठा खर्च वेगळा असतो. तर मित्रांनो तुमची फॅमिली जर तुमची फॅमिलीचा बॅकअप चांगला असेल तर तुम्ही टिकू शकता या धंद्यामध्ये. जर तुमचा फॅमिलीचा जर बॅकअप चांगला नसेल जर तुमच्या एकट्यावर सगळं चाललं आहे, तुमच्या घरात तरी मिनिमम दोन मुलं असतील, आपली बायको असेल, आपण स्वतः असेल, तरी पण शाळेचा खर्च बघून मित्रांनो रिक्षाला व्यवसाय आता राहिलेला नाही. आता कसं पहिल्यासारखं रिक्षा व्यवसाय नाही, पहिल्यांदा खूप सारे होते. आता एक रिक्षा, पहिला रिक्षाच्या मागे लोकं धावायचे, आता लोक रिक्षावाले लोकांच्या मागे धावतात. एक एक माणूस उभा राहिला रस्त्यावर तर चार रिक्षा लागतात एका मागे एक. हे वास्तुस्थिती आहे. तुम्ही कधी बघायचं असं बघू पण शकता मित्रांनो, ट्राय करायचं. एकदा उभं राहा रस्त्यावर, ते फक्त एक दोन मिनटं उभं राहा, तुम्हाला दहा रिक्षावाले हॉर्न मारून जातील किंवा विचारतील किधर जाना है किधर जाना है. तर मित्रांनो बघा, रिक्षा व्यवसायात यायचं असेल तर अभ्यास करा, दहा लोकांना विचारा, रिक्षावाल्यांना विचारा. आता तुम्हाला इलेक्ट्रॉन होणार नाही. आता बघूया, मी परत आलोय ते साडेपाच हजार आणि आता परत आलोय धंदा बुडवून. तीन दिवस गाडी बंद ठेवली कारण ऑइल हे होत होतं. काल फ्रायडे असतं, बंद असतं हे, त्याच्यामुळे. तर आता बघूया, मी आलो आहे तर दादाला बोललो होतो, आपला ते आपला जो मराठी माणूस आहे त्याला बोललो, तो तो बोलला दहा मिनिटं थांब बघतो. तर आता बघूया किती वेळ जातो इथे आणि तुम्हाला ती अपडेट होतो मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, हे एक साईडने प्लग आहे ना, हा बघा प्लग आहे, प्लगच्या आतून ते ऑइल लिकेज होतं आहे. तर त्यासाठी तिथे गाडी आणली आता मी. तर नंबर आला की दाखवून देईल त्याला. तो बोलला आहे की प्लग खराब झाला, आतमधलं जी ओरिंग असते ना ती डॅमेज झाली आहे. ते बघा प्लगच्या आतमध्ये एक पाईप असतो, त्याला एक रबरासारखं असतं. हे बघा हा पाईप आहे आणि त्याला रबरासारखं असतं. हे बघा दाखवतो तुम्हाला, हा बघा रबर तो एका साईडने कटला आहे, घासला गेला आहे, त्याच्यामुळे ते. तर आता हे लगेच टाकून घेऊया आपण पाईप आणि पॅकिंग पण नवीनच टाकून घेऊया दुसरी. मित्रांनो माझ्या गाडीचं काम झालं आहे, आता बिलिंग तेवढं बाकी आहे. त्याच्यात तुम्हाला ई रिक्षा म्हणजे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक रिक्षा तुम्हाला दाखवतो किती आले माहिती, आणि तुम्हाला डिक्की दाखवतो कुठे असते. इलेक्ट्रिक रिक्षाचं आमचं इंजिन असतं ना, तिथे तुम्हाला स्टेपनी ठेवायला दिलं आहे. खूप छान आहे असं, म्हणजे स्टेपनी ठेवायला तुम्ही स्टोरेज पण करू शकता, म्हणजे सामान वगैरे व्यवस्थित. आणि हे बघा जिथं आपले इंजिन असतं ते तिथं त्यांना स्टेपनी ठेवायला दिलं आहे बघा. आणि बॅटरी बघा आतमध्ये आहे, खूप अशी जागा आहे याच्यामध्ये. तुम्ही छोटं मोठं स्टोरेज असेल ना. काम झालं माझ्या गाडीचं, दोनशे अठरा रुपये लागले. ते ओरिंग गेले होते, ते रबर तुटला त्याच्यामुळे ऑइल बाहेर फेकत होतं. मी.